नाही, आत्ता लोकसभेची निवडणूक आहे, त्यामुळे ठाणे जिल्हा असेल, ठाणे जिल्ह्यातील तिन्ही लोकसभेच्या जागा असतील, पालघर मा जिल्ह्यातली एक जागा असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी असेल, ठाणा असेल, कल्याण असेल, इथे महायुतीमध्ये ते सामील झाल्यानंतर होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदाच महायुतीच्या उमेदवाराला होईल. विधानसभेच्या निवडणुका अजून सहा महिन्यानंतर आहेत, त्यामुळे आत्ता लोकसभेला ठाणे जिल्ह्यामध्ये मनसे आल्यामुळे महायुतीच्या तिन्ही जागांवरील लोकसभेच्या उमेदवारांना त्याचा फायदाच होईल. त्याला अजून खूप वेळ आहे. स्वप्न कधी कधी साकारही होतात, कधी कधी भंगही होतात. त्यामुळे ज्यावेळेला विधानसभेची निवडणूक येईल त्यावेळची राजकीय परिस्थिती, त्यावेळेला कशा पद्धतीने वाटाघाटी होतात सीट्सच्या, ही अजून सहा महिने दूर आहे. आत्ता महायुतीसमोर असलेलं लक्ष आहे येणाऱ्या पाच टप्प्यामधील महाराष्ट्र राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा, या अठ्ठेचाळीस जागांमध्ये पंचेचाळीस प्लस जागांवर महायुतीचे उमेदवार जिंकणं हा सर्वात पहिला संकल्प महायुतीतील सर्व नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा आहे. अनेक वेळा भारतीय जनता पार्टीचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्यांचे प्रांताध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, यांनी अनेक वेळा संकेत दिले की मनसेचं विचारसरणी, मनसेची असलेली ध्येयधोरणं ही भाजपशी मिळती जुळती आहेत आणि त्यामुळे महायुतीमध्ये त्यांना घेत असताना कुठेही वैचारिक वाद किंवा विचारधारा वेगळी आहे असं होणार नाही आणि म्हणूनच हा निर्णय झाला असेल, त्याबद्दल फार काय आश्चर्य व्यक्त करायची आवश्यकता नाही आहे. कालच मुंबईला आमचे प्रांताध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलं की शिवतरे हा विषयाला फार महत्त्व देऊ नका, माननीय मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील आणि एकाने गाय मारली म्हणून आपण वासरू मारायचं नसतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्रि राजकीय प्रगल्भता आहे की कुठला विषय कुठपर्यंत ताणायचा आणि कुठला विषय कधी सोडून द्यायचा. महायुतीला कुठल्याही प्रकारचं नुकसान होईल असे कुठलंही वक्तव्य किंवा कृत्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं घडणार नाही. एकोणीस तारखेलाच दिल्लीमध्ये मनसेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी भाजपचं शीर्ष नेतृत्व गृहमंत्री माननीय अमितभाई शहासाहेब यांची भेट घेऊन राजकीय चर्चा त्या ठिकाणी झाली आणि आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे भाजपचं नेतृत्व लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राजसाहेब यांची नुकतीच जी आता माध्यमांवर बातम्या येत आहेत, ताज लँड्स एंड इथे बैठक झाली. असे संकेत आहेत की महायुतीमध्ये मनसे देखील सहभागी होईल, याबद्दलची अधिकृत घोषणा महायुतीचे नेते लवकरच करतील. पण मनसे जर महायुतीमध्ये आली तर राष्ट्रवादी त्याचं स्वागतच करेल. देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी पंचेचाळीस प्लस लोकसभेच्या जागा जिंकण्यासाठी जे जे घटक पक्ष एन डी एमध्ये येतील, महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये येतील, त्यांचं स्वागतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल. याची कुठलीही काळजी माध्यमांनी करू नये. महायुतीतल्या सर्व राजकीय नेत्यांमध्ये समन्वय आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने महायुतीचं सन्मानपूर्वक जागा वाटप होईल. राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी हे तिन्ही नेते बसून योग्य निर्णय महायुतीमध्ये होईल जागा वाटपांचा आणि प्रत्येक पक्षाला सन्मानपूर्वक लोकसभेच्या जागा लढायला मिळतील. नाही, मी आधीच सांगितलं की मनसे जर महायुतीमध्ये येत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचं स्वागत करेल. काय राजकीय भूमिका याच्या आधी मनसेने घेतली असेल, आता एकच लक्ष आहे की महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर पंचेचाळीस प्लस लोकसभेच्या सीट्स या महाराष्ट्रातनं निवडून द्यायच्या आहेत. त्यामुळे त्यांचं स्वागत आहे. बैठकीला ajit pawar साहेब जरी नसले तरी संपूर्ण ह्या प्रक्रियेची माहिती राष्ट्रवादीचे आमचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांना आणि प्रांताध्यक्ष, कालच प्रांताध्यक्षांनी ज्या वेळेला मुंबई इथे पत्रकार परिषद घेतली त्यावेळेला सांगितलं की मनसेची चर्चा चालू आहे आणि आम्ही त्याचं स्वागतच करतो.